नमस्कार मंडळी, मी कविता, पाटलांच्या मेजवानीत तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल चिरोटे. चला तर मग बनवूया. सगळ्यात आधी आपण साहित्य पाहून घेऊया. 2 वाट्या मैदा चाळून घ्यायचा, चवीपुरते मीठ, मोहनासाठी साजूक तूप 2 चमचे, फूड कलर थोडासा कलर येण्यासाठी. आता आपण हे सगळं एकत्र करून पुरीच्या पिठापेक्षा थोडं घट्ट असं पीठ मळून घेऊया. पीठ मळून झाल्यावर त्याला झाकून कमीत कमी 15 ते 20 मिनिटे मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण saata बनवून घेऊ. साट्यासाठी मी इथे तूप 2 चमचे आणि कॉर्नफ्लॉवर 2 चमचे घेतला आहे. याला चमच्याने छान एकजीव होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. आपला saata तयार आहे. आता भिजवलेल्या पिठाचे एकसारखे गोळे करून घेऊ आणि त्याच्या पातळ पोळ्या लाटून घेऊया. पोळ्या जितक्या पातळ लाटाल तितके चिरोट्यांना पदर छान सुटतात. आता एका पोळीवर तयार केलेला साठा बोटांच्या साहाय्याने पसरवून घेऊ. त्यावर दुसरी पोळी ठेवा, पुन्हा साठा लावा. असा मी येथे 4 पोळींचा थर तयार करून घेतला आहे. आता याचा एक घट्ट रोल बनवून घ्या आणि सुरीने अर्धा 1 इंचाचे तुकडे करून घ्या. हे बघा, याला आतून किती सुंदर जाळी आणि पदर दिसतात. आता ही एक एक वडी घेऊन हलक्या हाताने गोल पुरीसारखी लाटून घ्यायची आहे. आता सर्वात महत्त्वाची पायरी, तेल मध्यम गरम करून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंगावर तळून घ्या. चिरोटा तेलात सोडल्यावर तो वर आला झाऱ्याने दाबून त्याचे पदर मोकळे करायचे. हे बघा, आपले मस्त खुसखुशीत आणि पदर सुटलेले चिरोटे तयार आहेत. छान थंड झाल्यावर यावर पिठी साखर भुरभुरा.
तर तुम्ही सुद्धा या दिवाळीत किंवा कोणत्याही सणाला हे चिरोटे नक्की करून बघा आणि हे चिरोटे कसे झालेत हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि आपल्या पाटलांच्या मेजवानीला सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.